Ranjana ki Rasoi मध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय तांदळाच्या कुरड्या आणि त्यासाठी मी हे तांदूळ 2 दिवस भिजवून स्वच्छ धुवून वाळवून दळून आणलेले आहेत गिरणीतून. एक डब्बा मी हे तांदळाचं पीठ घेते, मीडियम दळलेलं आहे, असं घ्यायचं पीठ. एक डब्बा तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मी असे 2 चमचे मीठ, तुम्हाला जसं कमी जास्त हवं असेल तसं तुम्ही ते मीठ घालू शकता. तर एवढं मीठ घातले मी आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं. हे चांगलं असं ढवळून घ्यायचं हाताने. मी हे एवढं भांडं घेतलं एक डब्यासाठी, तर आपण ते चांगलं मिक्स करून घेऊया पाणी आणि पीठ. तर एक डब्बा हे पीठ होतं, त्याच्यासाठी मला असं पीठ कालवण्यासाठी बरोबर 1.5 डब्बा पाणी लागलं. ह्याच्यामध्ये कमी जास्त करायचं नाही. पीठ कालवण्यासाठी 1.5 डब्बा पाणी लागलं आहे आणि मी आता इथं पाणी उकळत ठेवणार आहे पातेल्यामध्ये. आता हे पीठ शिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागेल 1 डब्बा. म्हणजे जर तुमचं पीठ 1 डब्बा असेल तर तुम्हाला 2.5 डब्बा पाणी पाहिजेत. हे बघा, ज्यांनी आपण पीठ मोजून घेतलं त्यांनी पाणी घ्यायचं, म्हणजे जेवढं पीठ त्याच्या 2.5 पट पाणी, हे लक्षात ठेवायचं माप. आपण आता पिठामध्ये मीठ घातलेलं आहे, चव बघून तुम्हाला किती कमी जास्त हवं आहे ते पण घालू शकता. ह्याच्यात कोणी तीळ घालतं, जिरं घालतं. आता मी ह्याच्यापैकी काही घालणार नाही, फक्त मी हे असंच बनवणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मग ते पीठ आपण कालवून घ्यायचं. थोडं पाणी उकळत ठेवायचं ह्या बाजूला, जर काही घट्टपणा वाटला तर गरज असेल तर वापरायचं, नाही तर वापरायचं नाही. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे पीठ कालवलेलं आहे ते ओतून घ्यायचं आणि चांगलं हटायचं. हे पण असं पीठ ओतून घ्यायचं. हे सुरुवातीला तुम्हाला पातळ वाटेल, पण ते शिजल्यानंतर होतं घट्ट.
गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. आता याला पाण्याची गरज लागणार नाही आहे. बरोबर एक डब्बा पिठाला 2.5 डब्बा पाणी, आणि हे प्रमाण एकदम बरोबर आहे. 2 चमचे जे आपण पोहे खाण्यासाठी वापरतो चमचा, त्यात मीठ, त्यात तुम्ही कलर पण घालू शकता. अशा पद्धतीने हे हटवून घ्यायचं. सतत हलवत राहायचं हे पीठ. जितकं पीठ चांगलं शिजेल तितक्या कुरड्या चांगल्या होतात. जसा गव्हाचा पीठ आपण शिजवतो त्याच पद्धतीने हे पीठ पण असं शिजवून घ्यायचं. हे बघा, हे बघा, हे पीठ इतकं मस्त झालंय ना. थोडीशी मेहनत लागतेच याला पीठ हटण्यासाठी. एका हाताने हटायचं काम नाही आहे, दोन्ही हातानेच त्याला व्यवस्थित हटावं लागतं. म्हणजे तुम्ही एकटे पण करू शकता अगदी व्यवस्थित, फक्त माप लक्षात ठेवा. आमच्याकडं ना तांदळाच्या कुरड्या, तांदळाच्या पापड्या, तांदळाचे खारवडे, जास्त तांदळाचे पदार्थ बनवले जातात पश्चिम महाराष्ट्र ह्या भागामध्ये. आणि इकडं पुणे, नगर, सोलापूर ह्या साईडला गव्हाचे पदार्थ जास्त बनवले जातात. कोल्हापूर साईडला तांदळाचे पदार्थ, कोकण भागात तांदळाचे पदार्थ जास्त बनवले जातात. जितकं चांगलं पीठ शिजेल तितक्या कुरड्या खूप छान होतात, तुटत नाहीत, भुगा होत नाही. पीठ चांगलं शिजवून घ्यायचं. पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. असं 2 ते 3 वेळा आधीमध्ये असं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आणि पुन्हा हलवायचं. शक्यतो हे लागतच नाही आहे पीठ खाली. वाफेवर एकदा चांगलं शिजलं ना की कुरड्यांचा भुगा होत नाही, तुटत नाहीत त्या.
पिठाचा कलर बदलला, थोडासा काळपट कलर आल्यानंतर असं लक्षात येतं की हे पीठ शिजले. हे पहा, पिठाचा कलर बदललेला आहे. आता ह्याला जवळजवळ मला 20 मिनटं लागली आणि गडबड करायची नाही, 20 मिनटं बरोबर ह्याला शिजू द्यायचं. कुठंही हे पीठ खाली लागलेलं नाही आहे. हे बघा, आता हे तयार झाले पीठ. आता याला अजून शेवटची 2 मिनटं आपण झाकून ठेवायचं बारीक गॅसवर आणि कडेचं सगळं असं व्यवस्थित काढून घ्यायचं. हे आणि आता याला परत एक वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवायचं. अशी वाफ येऊ द्यायची पिठाला. आणि हे पीठ आपलं आता तयार आहे. हे बघा, खूप छान तयार झालं आहे पीठ, कुठेही करपलेलं किंवा काही नाही आहे. आता हे आपण याच्या कुरड्या घालून घ्यायच्या. गॅस बंद करूया. अशी वाफ येऊन द्यायची. हे बघा, आता गरम गरम कुरड्या आपण झाकून ठेवायचं असं.
तुम्हाला जसा हवा असेल तसा बारीक मोठा आकार टाकून घ्यायचा. आता आपण हे सगळे कुरड्या अशा बनवून घेऊया. अशा आपल्या सगळ्या कुरड्या तयार झालेल्या आहेत आणि राहिलेल्या कुरड्या आपण आता वरती टेरेसवर मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी म्हणून इथं किचनवरतीच थोड्या बनवलेत, उरलेल्या आपण सगळ्या वरती बनवूया. चला तर मग राहिलेल्या कुरड्या आपण बनवून घेऊया. ह्या आपल्या तांदळाच्या कुरड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण इथं गॅसवर तेल ठेवलेलं आहे आणि आता ह्याच्यातली एक कुरडी आपण याच्यामध्ये टाकूया. या गव्हाच्या कुरडीपेक्षा थोडासा याचा कलर तांबूस दिसतो. गव्हाच्या कुरड्या पांढऱ्या दिसतात आणि ह्या कुरड्या थोड्याशा तांबूस कलरवर दिसतात, पण चवीला अत्यंत अप्रतिम लागतात. हे पहा, त्याचा कलर थोडासा असा दिसतो, एकदम पांढरा दिसत नाही. तर तुम्ही पण नक्की करा आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.